देवावरचा विश्वास. एका छोट्याशा गावात एक गरीब मुलगी आपल्या आईसोबत एका छोट्या झोपडीत राहत होती. त्या दोघी जवळच्या जंगलातून फुलं तोडून आणत असत आणि रस्त्याच्या बाजूला एक छोटं दुकान लावून ती फुलं विकत असत. अशा प्रकारे त्यांचा उदरनिर्वाह चालत होता. दिवसभर कष्ट करून फार थोडे पैसे मिळत असे, तरी कसेबसे त्यांचे घर चालत होते. एके रात्री झोपेत असतानाच त्या मुलीला एक स्वप्न पडलं. स्वप्नात तिने पाहिलं की देवाशी ती बोलत आहे. बोलता बोलता देव तिला म्हणाले की मी तुझ्या घरी तुला भेटायला येणार आहे. मुलगी पटकन जागी झाली आणि तिने हे स्वप्न आपल्या आईला सांगितलं. आईने तिला समजावत म्हटलं, बाळा, हे एक चांगलं स्वप्न आहे, पण खूप रात्र झाली आहे, आता तू झोप. आईचं बोलणं ऐकून मुलगी झोपण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिला झोप येत नव्हती. तिच्या डोळ्यासमोर फक्त देवच दिसत होते. खूप वेळेपर्यंत देवाचा विचार करत ती शेवटी झोपून गेली. दुसऱ्या दिवशी पहाटे मुलगी आणि तिची आई फुलं घेण्यासाठी जंगलात जाण्यासाठी तयार झाल्या. मुलीने बाहेर जाण्यासाठी दरवाजा उघडला तेव्हा तिला दाराच्या खाली एक चिठ्ठी दिसली. तिने ती चिठ्ठी उचलून वाचली. त्यात लिहिलं होतं, बेटा, आज मी तुला नक्कीच भेटायला येणार आहे. चिठ्ठी वाचून मुलगी स्तब्ध झाली. तिने तातडीने आईला बोलावून ती चिठ्ठी दाखवली आणि देव येणार याची उत्सुकता व्यक्त केली. आई म्हणाली, गावातल्या एखाद्या मुलाने तुझी मस्करी केली असेल. देव असं सांगून येत नाही. मुलीला आईच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता, तरीही तिने आईला समजावलं की देव खरंच येणार आहेत आणि त्यांचं स्वागत करण्याची तयारी आपण केली पाहिजे. मग त्या दोघीही देव येणार म्हणून उत्साहाने स्वागताची तयारी करू लागल्या. घरातल्या एका खाटेवर स्वच्छ चादर ठेवली, पण घरात खाण्यासाठी काहीच नव्हतं. त्यामुळे आईने तिच्याजवळ असलेले फक्त तीनशे रुपये मुलीला दिले. काहीतरी खायला आणण्यासाठी आईने मुलीला सांगितलं, दुकानातून मिठाई आणि दूध घेऊन ये. मुलगी घरातून निघणारच होती की अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. तिने आपल्या खांद्यावर एक शाल घेतली आणि एक छत्री हातात धरून दुकानाच्या दिशेने ती निघाली. आईने सांगितल्याप्रमाणे मुलीने दोनशे रुपयामध्ये मिठाई आणि दूध घेतलं आणि ती पटकन घरी जायला लागली. तिला काळजी वाटत होती की देव घरी आले असतील आणि निघून गेले नसतील ना, म्हणून तिने रिक्षा केली आणि घाईघाईने घरी निघाली. मुलगी घरी पोहोचणारच होती, तेवढ्यात तिने रस्त्याच्या कडेला एक महिला आणि तिच्या हातातल्या लहान मुलाला पाहिलं. ती महिला मोठ्या अडचणीत असल्यासारखी दिसत होती. मुलगी रिक्षावाल्याला थांबवून त्या महिलेपाशी गेली. तिने विचारलं, तुम्ही या पावसात का उभे आहात? महिला उत्तरली, माझ्या मुलाला खूप ताप आला आहे, पण माझ्याजवळ पैसे नाहीत, म्हणून कोणीही आम्हाला दवाखान्यात घेऊन जात नाही. मुलगी द्विधा मनस्थितीत पडली. एकीकडे देव येणार याचा आनंद होता, तर दुसरीकडे ही गरीब महिला.
जी आपल्या आजारी मुलाला घेऊन पावसात उभी होती. काही वेळ विचार केल्यानंतर मुलीने ठरवलं की या महिलेला मदत करायलाच हवी. तिने आपली शाल, छत्री, मिठाई, दूध आणि राहिलेले शंभर रुपये त्या महिलेला दिले. रिक्षावाल्याला सांगितलं की त्या महिलेला दवाखान्यात सोडा. मुलगी आता पावसातच भिजत घरी निघाली. तिला देवाचा विचार येत होता आणि ती मनातल्या मनात त्यांची माफी देखील मागत होती. काही वेळातच ती घरी पोहोचली आणि आईला तिने घडलेली सगळी हकीकत सांगितली. आईने मुलीच्या हातात अजून एक चिठ्ठी ठेवली आणि म्हणाली, तू येण्याआधी कोणीतरी ही चिठ्ठी दारावर ठेवून गेलं होतं. मुलीने चिठ्ठी उघडून वाचली आणि ती स्तब्धच झाली. जणू ती बेशुद्धच होणार होती. तिने पटकन रस्त्याकडे धाव घेतली, त्या गरीब महिलेला आणि तिच्या मुलीला शोधण्यासाठी. पण तिथे कोणीच नव्हतं. ते निघून गेले असावेत. चिठ्ठीत लिहिलं होतं, बाळा, तुला भेटून खूप आनंद झाला. तुझ्या मिठाईने आणि दुधाने माझं पोट भरलं. तू दिलेली शाल आणि छत्री मला खूप उपयोगी पडली. पुढच्या वेळी तुला भेटल्यानंतर परत करीन. तुझा देव. म्हणून म्हणतात, देव चराचरात असतो, फक्त आपल्याला ओळखता आले पाहिजे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.